नाही, उलट ते शेवटी खुश होते.
हां.
खुश होते कारण त्यांनी तो माहेरची साडी चित्रपट एवढा चालेल याची त्यांना कल्पना नव्हती.
हां.
त्यावेळेस ते मला बोलले, आता तुझा चित्रपट एक आठवड्याचा आहे, काय रे पिक्चर बनवला माझ्याबरोबर राहून, तुला काय वाटतं पैसे देऊन लोक रडायला येतील काय?
<laughs>
हा, अरे पिक्चर कायसाठी बनवतो?
<laughs>
मनोरंजन. काय मनोर मनोरंजन आहे पिक्चरमध्ये? स्टार्टला जयश्री गडकर डिलिव्हरीमध्ये मरते, तिथून जी रडा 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 रड सुरू होते पिक्चरची, गाणी रडकी, सगळंच रडकं, पार त्या स्मशानभूमीपर्यंत तेच.
<laughs> <laughs>
अरे घराघरात लोक रडतात, नोकरी नाही म्हणून रडतात, मुलीचं लग्न होत नाही म्हणून रडतात, हे रड, आणि परत तू आणखी त्यांना पैसे देऊन रडायला बोलावणार.
<laughs>
हे असं त्यांना ते पिक्चर तेवढा नाही आवडला नव्हता, कारण काय ते कॉमेडी पिक्चर बनवायचे आणि त्यामुळे त्यांना कॉमेडी चित्रपटाची आवड असल्यामुळं त्यांना रडणं आवडत नव्हतं.
हां. हं.
आणि असे असे चित्रपट रडके त्यांना त्यांच्या ह्याच्यातच नव्हतं, कोशातच नव्हतं. पण मला बोलले, तुझा चित्रपट अगोदर लाव, कारण माझा येऊ का घरात लागला तर तुला थिएटर मिळणार नाही. मी दोन्हीचा थिएटर डिस्ट्रीब्युटर मीच होतो.
<chuckles>
मी म्हटलं ठीक आहे बाबा, तुझा एक आठवड्याचा आहे, ते निघून गेलं, माझं लाव. बरं म्हटलं, म्हणून मी लावला आणि तो उतरायचं नावच नाही.
<laughs>
सगळीकडे एक एक वर्ष त्याने मुक्काम ठोकला. दादा विचारायचे, अरे येऊ का घरात? म्हटलं, थांबा.
<laughs>
अरे कधी येणार? येऊ का घरात? थांबा. असं असं त्यावेळेस ती गंमत हे झालं. मग मला ते बोलले की मी ते मला बोलले होते की त्यातली ही चार गाणी काढून टाक रडकी, आणि सीन काढून टाक आणि कॉमेडी भरपूर वाढव, असं कर, हे कर, ते कर.
आणि अ हं.
पण मी काय ते ऐकलं नाही. मी म्हटलं पिक्चर परफेक्ट आहे आणि तुम्ही ते काय करायची गरज नाही आणि पिक्चर रिलीज करू आपण. रिलीज केला आणि पिक्चर तुफान चालला. एक वाक्य बोलले की तुझं माझं ऐकलं असतंस की ही गाणी काढून टाक, दुसरी घाल, हे कर, ते कर, कॉमेडी डबल वाढव, हा पिक्चर सुपर फ्लॉप झाला असता.
हां, हां. वाह!
ऐकलं नाही, तुझा कॉन्फिडन्स मला आवडला आणि हे असाच ठेव, कुणाचाही चित्रपट बनवताना कुणाचंही ऐकू नको, तुला जे वाटतं तेच कर.
वाह!
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.